नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी. आपण इथे एक छोटासा पाणवठा तयार केलेला आहे. हे बघा इकडे हा जो डोंगर भाग आहे औंधमधला, इथं बऱ्यापैकी ऊन असतं आणि इथे लांब लांबपर्यंत पाणी नाही आहे. तर हा एक पाणवठा आपण आज तयार केलेला आहे. हे मी तयार करून गेलो आहे आणि ही माझी बाईक आहे. काय घरी जाऊन पुन्हा एकदा मी पाणी घेऊन आलेलो आहे. या बाईकवर जरा सामान कॅरी करणं थोडंसं डिफिकल्ट होतं आहे मला. ते बघू शकता, एक कॅन लावलं आहे मी. कॅमेरा हातात ठेव, हे जरा डिफिकल्ट होतं आहे, तरी पण आपण करूया. ते ऑलरेडी आहे एक पाणवठा, पण तो दिसण्यात येत नाही आहे. तर वन्य प्राण्यांच्यासाठी एक पाणवठा असणे खूप गरजेचं आहे. पुढे एक आहे पण तो फारसा दिसत नाही. हा जरा एक इथून रोड पण जवळ आहे आणि इथून पायऱ्याने जाणारी जी लोकं असतात ना त्यांच्यासाठी पण हा जवळ आहे. तर हा पण असं पूर्ण भरलेला आहे. पूर्ण भरलेला आहे आपण. ओके, आता जाऊया आपण. तुम्हाला दाखवतो इथला एक पाणवठा आहे इथे एक, बघा तुम्ही. तो हा बघा, हाही असाच बनवला आहे, हा बघू शकता. आणि अजून एक आहे पुढे, हा बघा, एक रांजण अर्धा फुटलेला आहे पण पाणी नाही आहे त्याच्यात. दिसण्यात येत नसल्यामुळे लोक पाणी टाकत नाहीत त्याच्यात. हा एक आणि पुढे हा दुसरा. आणि आपण आता तिथे एक नव्याने तयार केलेला आहे, तो दिसतो, कारण त्याचा जो कलर आहे तो निळा असल्यामुळे तो जरा उठून दिसतो आणि हा दिसत नाही आहे. म्हणजे जे लोक फक्त रस्त्याने जातात त्यांना दिसतो आणि इतर छोट्या मोठ्या प्राण्यांपर्यंत पाणी नक्कीच पोचेल आपलं. तर राऊंडमधल्या जेवढी लोकं आहेत दर्शनासाठी रोज येतात जातात, त्यांनी थोडंसं सहकार्य करावं हीच अपेक्षा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.